ओम श्री कालभैरवाय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, बघा उद्या आहे कालभैरव जयंती आणि काल अष्टमी. म्हणजेच कालभैरव नेमके कोण आहेत? तंत्रशास्त्रामध्ये गुरुपासून मिळालेले जे काही ज्ञान आहे तेच म्हणजे माझ्या मते कालभैरव ही देवता आहे. कालभैरवांना काय प्रिय आहे तर नामप्रिय आहे. कालभैरव बाबा हे काळाचे अधिपती विश्वपती आहेत. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय कालभैरव जयंती निमित्त, कालभैरव अष्टमी निमित्त प्रभावशाली उपाय, तुम्हाला माहीत नसलेले तुमच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर करणारे शिवपुराणातील अत्यंत महत्त्वपूर्ण असे उपाय पाहणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कालभैरव नेमके कोण आहेत हे प्रथम जाणून घेऊयात. या संपूर्ण विश्वामध्ये दोन शक्ती, दोन वेळेचे दोन प्रकार आहेत. एक आहे अनुकूल आणि एक आहे प्रतिकूल. ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये प्रतिकूल काळ चालू असतो त्या प्रतिकूल काळातून तुम्हाला बाहेर काढून तुम्हाला साधनेच्या अनुकूल जो करतो तो म्हणजे कालभैरव. ज्यांच्या ज्यांची सत्ता या काळावरती आहे तेच म्हणजे कालभैरव दैवत. भैरव शब्दाचा अर्थ असा होतो म्हणजे भैरव कल्प या ग्रंथामध्ये सांगितले आहे की भरव म्हणजे भरण करणारा, र म्हणजे रमणारा आणि व म्हणजे वमन करणारा. म्हणजे सृष्टी, स्थिती आणि संहार या तीनही वेळेला जो दृष्ट्या भावाने जो त्या क्रिया करतो किंवा या क्रिया करण्यास जो सक्षम आहे तेच म्हणजे भैरव, म्हणजेच तेच म्हणजे कालभैरव. मैत्रिणींनो, प्रत्येकजण असे म्हणेल की मी जर महादेवांचा भक्त आहे, महादेवांची उपासना करतो, तर मला वेगळी कालभैरवांची उपासना करण्याची गरज काय आहे? तर मैत्रिणींनो बघा, भैरव हे असे तत्व आहे की भगवान शिवापुढे फक्त उभं असतं आणि फक्त सांगतं की आदेश करा. म्हणजे काय करावं, म्हणजे मला असे वाटते की स्वरूप ग गुरु आणि शिष्याचे आहे. बघा मैत्रिणींनो, जोपर्यंत तुम्ही भैरव होणार नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतः शिव समजणार नाही. महादेव असे एक ज्ञान आहे, एक असं चैतन्य आहे की त्याला त्या चैतन्याला तुम्हाला संपूर्ण समर्पण करावे लागेल, तेव्हा त्या चैतन्याची तुम्हाला समोर संपूर्ण अनुभूती येईल. पण आत्मतत्व बघण्यासाठी मोहाचा पगडा आहे माझ्या हृदयावरती, माझ्या दृष्टीवरती, माझ्या अहंकाराचा अहंकार आहे. जेव्हा मी त्या भैरव रूपाला करणार तेव्हा ते पडदे दूर होणार आणि मला माझ्या आत्मस्वरूप दाखवणार. कोणताही शिष्य सर्वात अगोदर अगोदर भैरव व्हावे लागेल, नंतरच त्याला आपल्या इष्टदेवतेची प्राप्ती होईल.
असे मानले जाते की भगवान शिवशंकरांकडे भूत, प्रेत, पिशाच, पुतना, कोत्रा आणि रेवती इत्यादी सर्व गण आहेत. आपत्ती, रोग आणि सर्व मृत्यूचे देव देवदूत आणि देवता आहेत, त्यांचे सैनिक आहेत आणि बाबा कालभैरव या सर्व जणांचे प्रमुख आहेत. असे म्हणतात की विश्वनाथ काशीचे राजा आणि कालभैरव या नगराचा कोतवाल आहे. भैरव म्हणजे भयापासून रक्षण करणारा. त्यांना भगवान शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी याचा अर्थ अर्थात असा की जे पापांना शिक्षा करतात. म्हणूनच त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे, ज्याला सासवा असे देखील म्हणतात. सासवा म्हणजे ज्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे अत्यंत भक्तांसाठी मुक्तिदायक आणि सुखद असते. कालभैरव बाबांची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे, दुःख, समस्या दूर होतात. सर्वात मोठ्यातील मोठा शत्रू शांत होतो. बघा मैत्रिणींनो, कालभैरव ही देवता थोडीशी उग्र म्हणजे सामान्य माणसाच्या दृष्टीने थोडीशी उग्र स्वरूपाची वाटत आहे, भयावह आहे. शिवाय त्या देवतेचे कामसुद्धा असे आहे की भीती दूर करण्यासाठी आहे किंवा क्षेत्रपाल किंवा कोतवाल म्हणजे रक्षण करणारे. पण मग अशा देवतेची उपासना केल्याने तो सामान्य व्यक्ती तसाच होतो का? म्हणजे एखादा समजा एखादं उदाहरण सांगते. आता जो भक्त कृष्णाची भक्ती करतो, श्री भगवान कृष्णाची पूजा करताना त्यांच्या मनामध्ये तो भाव असतो, म्हणजे प्रेम भावना. समजा जो एखादा महादेवाची भक्ती करतो त्याच्यामध्ये थोडंसं कुठेतरी वैराग्य येते. पण आता कालभैरवांची पूजा करताना कदाचित माझ्यातच तेच गुण येतात का जे कालभैरवांच्या स्वरूप आहे? तर मैत्रिणींनो, तसं अजिबात नाही. नक्कीच तो भयाला दूर करणारा जरी असला तरी देखील भैरवाची जी उपासना आहे ही आपल्या सनातन धर्मामध्ये कोणतेही पंथ असतील, या प्रत्येक पंथामध्ये या भैरवनाथांची उपासना पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. जर तुम्ही त्यांची कथा, धार्मिक कथा बघितल्या तर दुर्गा सप्तशती अध्याय बघितला किंवा काही शब्द शब्द ग्रंथ बघितले तर त्यामध्ये सांगितले आहे, ज्यावेळी भगवती दुर्गा परमेश्वरीपासून चामुंडा परमेश्वरी प्रकट झाली, जिने चंड आणि मुंडाचा संहार केला. जेव्हा रक्तपिढ्यांचा संहार करताना तो जो युद्धाचा काळ होता, त्या युद्धाच्या काळामध्ये सगळ्यात अगोदर या ज्या सगळ्या शक्ती आहेत, या चौसष्ट योगिनी शक्ती, या योगिनींनी गणांचा अधिपती कालभैरव हे सांगितलेले आहेत. म्हणजे जो काही दैत्यांचा समूह आहे त्या दैत्यांचा विनाश करणारी शक्ती योगिनी आणि या योगिनीचा कार्य करणारे दैवत म्हणजे भैरव आहेत.
भैरव ही अशी शक्ती आहे जोपर्यंत शक्तीला कुठेतरी अधिपत्य पाहिजे, म्हणून भैरव या संपूर्ण शक्तीचा अधिपत्य आहे. जोपर्यंत भैरवांचा अधिपत्य नाही तोपर्यंत शक्ती नाही. तर मैत्रिणींनो, ही झाली भैरवनाथांचे महत्त्व. आता आपण काही कालभैरव जयंतीनिमित्त किंवा काल अष्टमीचे तुम्हाला माहीत नसलेले तुमच्या जीवनातील सर्व संकट दुःख दूर करणारे प्रभावशाली उपाय बघूयात. मैत्रिणींनो, कालभैरवांचा बीजमंत्र अत्यंत शक्तिशाली मानला जातो. ओम भ्रम भैरवाय नमः या मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती, वाईट बाधा संपूर्ण नाश होते आणि जीवनामध्ये सहाचा संचार होतो. या मंत्राने भीतीला नष्ट करून भगवान कालभैरवांना प्राप्त करण्याचा सर्वात मोठा आणि प्रभावी मार्ग आहे. कालभैरव जयंती दिवशी या मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्या जीवनातील जीवनामध्ये सुरक्षा आणि शक्ती राहते. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा मंत्र फक्त एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये जी काही निगेटिव्ह आहे, वाईट शक्ती आहे, ती या मंत्रामुळे नक्की दूर होईल. कालभैरव जयंती दिवशी किंवा कुठल्याही अष्टमी दिवशी तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी राई ठेवून त्या राईला घासायचे आहे, म्हणजे तळ हातामध्ये चोळायचे आहे. हा उपाय तुम्हाला कालभैरव अष्टमीपासून सलग एक आठवडा करायचा आहे. तुम्ही बघा, तुमचे सर्व काम बनेल, सर्व इच्छा पूर्ण होईल. राई तुमच्या हातामध्ये चोळल्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, तंटे, आजारपण जनक वातावरण असेल, प्रत्येक कामामध्ये सतत अडथळे येत असतील, तर हातामध्ये चोळत चोळत आपल्या डोक्यावरून मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यापाशी उभं राहून घरामध्ये फेकायचे आहे. त्यानंतर मिठाच्या पाण्याने हात स्वच्छ धुवायचा आहे. हा उपाय आवर्जून तुम्हाला कालभैरव जयंती दिवशी करायचा आहे. जोही काही दर्द त्रास आहे तो संपूर्ण समाप्त होईल. भगवान शिवशंकरांना अभिषेक प्रिय आहे. भगवान शिवशंकर हे रुद्राभिषेकाने प्रसन्न होतात. तसेच भगवान श्री हरिविष्णूंना शृंगार अतिशय प्रिय आहे. भगवान श्री हरिविष्णू शृंगार आणि प्रसन्न होतात. तसेच भगवती जगदंबेला हवन प्रिय आहे. आपल्याकडे अष्टमीला विशेष करून हवन केले जाते, यामुळे जगदंबा प्रसन्न होते. तसेच श्री गजानन ज गज श्री गणेशाचे तर्पण केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. गणपती बाप्पाला तर्पण प्रिय आहे. श्री गणेश तर्पणाने खुश होतात. तसेच भगवान सूर्यदेव हे अर्घ्य दिल्याने प्रसन्न होतात आणि कालभैरव हे दीपदानाने प्रसन्न होतात, खुश होतात. म्हणजेच दीप आणि दीप आराधनेने खुश होतात. म्हणजे आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की एखाद्या कठीणातील कठीण समस्यांना सामोरे जावे लागत असेल त्यावेळेस शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की काल अष्टमी दिवशी, कालभैरव जयंती दिवशी तुमच्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये अवश्य एक चौमुखी दीपदान आवर्जून करावा.
त्या दीपामध्ये तुम्हाला मोहरीचे तेल टाकायचे आहे. तुमच्याकडे मोहरीचे तेल नसेल तर तुमच्याकडे जे काही कुठलेही तेल असेल ते तेल टाकून तो दिवा मुख्य दरवाजामध्ये किंवा आपल्या मंदिरामध्ये प्रज्वलित करावा. तो दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्यामध्ये जी वात असते तर त्या वातीला आपल्याला थोडेसे काळं लावायचं आहे. जर तुमच्याकडे काजळ असेल तर त्याच्या त्या काजळापासून तुम्ही काळं लावून तो दिवा प्रज्वलित करू शकता आणि त्यामध्ये थोडीशी तुम्हाला खसखससुद्धा टाकायची आहे. तुम्ही कितीही प्रखर पितृदोष असेल, कितीही कठीणातील कठीण समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर कालभैरवनाथ तुम्हाला तो चौमुखी दिवा प्र प्रज्वलित केल्याने त्यातून नक्की बाहेर काढतील. हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. भैरव साधना जेव्हा तुमच्या जीवनामध्ये येते, चांगली साधना तुम्ही जीवनामध्ये करता, तुम्हाला सत्य काय आणि असत्य काय कळायला सुरुवात होते. स्वतःबद्दलही तुमच्या जीवनातील सगळे निगेटिव्हिटी लोक लोक दूर होतात. तुम्हाला वाटतं मी यांना खूप चांगलं समजत होते, तो निघून का गेला का? कारण की त्यांनी तुम्हाला वास्तविकतामध्ये आणलं होतं. ते तुम्हाला भ्रम भ्रमामध्ये ठेवत नाहीत. म्हणूनच त्यांचं उपासना करणं खूप गरजेची असते आणि ते जीवनामध्ये खूप काही देतात. जेव्हा भैरोबासोबत शक्ती येते तेव्हा ती आपल्याकडून कंट्रोल झाली पाहिजे. जर मी कधी भैरव उपासना करतोय, माझ्यासमोर ते सगळे होते, पण माझ्या आयुष्यामधल्या त्या घटना घडतात तर मी विचारणार कोणाला? माणसांना वाटतं की मी भैरव उपासना केली, सगळं निगेटिव्हिटी झालं, तर ती निगेटिव्हिटी नाही झालं तर चांगलं झाली. तुम्ही कधी कुठेतरी खड्डा केलेला म्हणजे कुठेतरी तुम्हाला माती दिसते, याचा अर्थ कुठेतरी खड्डा खणलेला आहे, म्हणजे कुठेतरी तुम्ही पाप केलेलं आहे. आणि भैरोबा या तुमच्या सर्व भूतकाळातील पाप पाप आणि कार्मिक पाप हे सर्व धुण्यासाठी मदत करतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून कालभैरवांचे मनापासून उपासना आणि आराधना करा. या दिवशी तुम्हाला कालभैरव अष्टक हे एकवीस वेळा किंवा अकरा वेळा आवर्जून म्हणायचे आहे. पण म्हणत असताना आपल्याला इथे तिथे कुठेही न म्हणता आपल्या मेन मुख्य मंदिरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून मगच तो कालभैरव अष्टक म्हणायचा आहे. तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेळा म्हणणं शक्य नसेल तर फक्त एक वेळा किंवा तीन वेळा नक्की आवर्जून म्हणा. जर तुम्ही या दिवशी कालभैरव बाबांची मनापासून उपासना करून त्यांना भक्तिभावाने आवडणारा नैवेद्य जरी दाखवला आणि त्यांचे वाहन कुत्रा आहे त्या कुत्र्याला जरी एक पोळी खायला घातली तरीसुद्धा कालभैरव बाबा तुमच्यावर प्रसन्न होतात. बघा, ज्यांना भोग पाहिजे असेल त्यांनी कामाख्याला जा, कारण की तिचं नाव भोगदा आहे, म्हणजे ती भोग देणारी आहे. आणि दुसरं म्हणजे ते मोक्ष.
तर मोक्ष देणारे भगवान शिव आहेत आणि जितकं पॉवरफुल माता कामाख्या आहे तितकंच परमतंत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, ते म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि काशी. ज्या ठिकाणी मंत्र तंत्र खुंटतात, संपून जातात, ते म्हणजे आधी भगवान शिवशंकर त्र्यंबकेश्वर काशी. काशी विश्वनाथ येथे. म्हणून तंत्र मंत्र काळा जादू अघोरी विद्या जर तुम्ही तुमच्यावरती झाली असेल तर कालभैरव जयंती दिवशी त्र्यंबकेश्वरचे भगवान शिवशंकर आणि काशी काशी हे परमरहस्य आहे, ते संपूर्ण नगरीत भगवान शिवाची आहे. तिथे बाबा विश्वनाथांची आणि कालभैरवांची उपासना मनापासून करा. फक्त एक लोटा जल काशी विश्वनाथाच्या नावाने आपल्या घरातील शिवपिंडीवर फक्त एक लोटा जल आणि त्यामध्ये काळे तीळ आणि खसखस टाकून अर्पण करा. बघा बागा बाबा भोलेनाथाबरोबर काशी विश्वनाथ कालभैरवनाथ तुम्हाला कुठल्याही संकटातून, मग ते कितीही मोठं संकट असो, पती पत्नीमधील क्लेश असेल, घरातील क्लेश असेल, तर प्रत्येक संकटातून कालभैरवनाथ नक्की बाहेर काढतील. तर मैत्रिणींनो, ही व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम कालभैरवाय नमः नक्की टाईप करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मैत्रिणींनो, माहिती जरी मोठी आणि उपाय थोडे असले तर माहिती सविस्तर समजली तरच तुम्हाला ते उपायही समजतील आणि त्या देवाबद्दल असणारी श्रद्धा विश्वास हा सुद्धा समजून जाईल. काही ताई म्हणतात की तुम्ही खूप पापड पसारा सांगता मग उपाय सांगता, तर असं नाही. जर तुम्ही त्या श्रद्धेला विश्वासाला तुम्ही स्वतःहून आपल्या मनामध्ये घेतलं तरच ती माहितीसुद्धा तुम्हाला समजेल आणि उपायसुद्धा समजतील. तर वाईट वाटून न घेता तर ती तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहून मगच तो उपाय करत जावा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, नक्की लाईक करा. धन्यवाद.